भगवान बुद्धांचा मनोनिग्रह. राजाचा जणू काय डोळा असलेल्या त्या मंत्र्यांचे ते प्रेमळ आणि राजनिष्ठ उद्गार ऐकल्यावर त्या राजपुत्राने आपला निश्चय जरासुद्धा डगमगू न देता ठामपणे उत्तर दिले. त्याचे ते उत्तर सुसंबद्ध होते. ते कंटाळवाणे किंवा उतावळेपणाचे नव्हते. भगवान बुद्ध म्हणाले, एखादी वस्तू अस्तित्वात आहे की नाही या शंकेचे निरसन माझ्या दृष्टीने दुसऱ्यांच्या शब्दांनी होणार नाही. तपश्चर्येने किंवा चिंतनाने सत्य निश्चित केल्यावर त्या वस्तूविषयीच्या सत्याचे मी स्वतः आकलन करीन. अज्ञेय आणि वादग्रस्त असा सिद्धांत आणि शेकडो पूर्वग्रहांनी युक्त असा कोणताही युक्तिवाद मी मान्य करू शकत नाही. कोणता सुज्ञ मनुष्य दुसऱ्याच्या श्रद्धेवर विसंबून राहील? मानवजात ही अंधारात आंधळ्याने दाखवलेल्या मार्गाने जाणाऱ्या आंधळ्याप्रमाणे आहे. पण सत्य जरी स्पष्टपणे समजले नाही किंवा चांगल्या आणि वाईटाविषयी संदेह असेल तरी माणसाने आपले मन चांगल्या गोष्टीवरच केंद्रित करावे. सत्प्रवृत्तींच्या माणसाला काही व्यर्थ श्रमसुद्धा शेवटी कल्याणकारक ठरतात. पण ही पवित्र परंपरा अनिश्चित आहे हे पाहिल्यानंतरही विश्वसनीय व्यक्तींनी जे सांगितले तेच बरोबर आहे हे लक्षात घ्या आणि विश्वसनीयता म्हणजे निर्दोषता हे लक्षात ठेवा. जो सर्वस्वी निर्दोष आहे तो सत्याला अपलाप करणार नाही. आणि घरी परतण्याविषयी आपण जे मला सांगितलं त्याविषयी बोलायचं म्हणजे आपण दिलेली उदाहरणं ही प्रमाण होऊ शकत नाहीत. कारण कर्तव्य ठरवताना ज्यांनी प्रतिज्ञाभंग केला आहे अशांची उदाहरणं प्रमाण मानून कशी धरता येतील? म्हणून सूर्यही कदाचित पृथ्वीवर पडेल, हिमालय पर्वतही आपले स्थान सोडेल, पण इंद्रिय सुख उपभोगासाठी संसारी मनुष्य बनून मी कधीही घरी परत जाणार नाही.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।